दिवसापूर्वी नगर जिल्ह्याचे विद्यमान आमदार, जे अजित पवार गटाचे आत्ताचे सध्याचे विद्यमान आमदार आहेत संग्राम जगताप, हा हरामखोर यांनी आपल्या भाषणातून मुस्लिम समाजाबद्दल हा शब्द वापरले आहेत, त्याचा मी सर्वात प्रथम निषेध करतो. निवडणुका आल्या की सेक्युलर म्हणून हेच लोक पुढे यायचे आणि मुस्लिम समाजाचे मतदान घ्यायचे. भारतीय जनता पार्टी हा हिंदू म्हणून समोर जायची निवडणुकीला, हिंदूंचे मतदान घ्यायचे आणि बाजूला ह्या अजित पवारला ठेवून ह्यांनी सेक्युलर म्हणून आमच्या मुस्लिम समाजाचे मतं घ्यायचे आणि सरकारमध्ये जायचे. मुस्लिम समाजाला भारतीय जनता पार्टीचा भेव दाखवायचं, एकीकडे हिंदू संघटनेकडून मुस्लिम समाजाला त्रास देण्याचं काम चालू ठेवायचं आणि अजित पवार गटाकडून ते सावरासावरी करायचे. आम्ही सेक्युलर म्हणून या अजित पवार गटाच्या लोकांना निवडून दिलं महाराष्ट्रामध्ये, यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीचा भेव दाखवून निवडून निवडून आले आणि या भारतीय जनता पार्टी आमच्या ज्या विरोधात आहे त्याच्यासोबत जाऊन मांडीला लावून बसले. ते किती दिवस चालणार आहे? आम्हाला भारतीय जनता पार्टीचा भेव दाखवायचं आणि आपण सोबत जाऊन मुख्य घ्यायचे, हे किती दिवस चालणार आहे? आम्हाला यांच्या सत्ता आहे, हिंदू हिंदू रक्षक म्हणून यांनी जो फिरतायत, जो मिरवत आहेत, जो सभा घेत आहेत हिंदू रक्षणासाठी, घ्या, तुमच्या समाजाचा तुम्हाला पुळका आहे, आम्ही का नाही म्हणतो का? तुमचा समाज आहे, तुम्ही तो तुमच्या समाजाचं रक्षण करा, आम्ही त्याच्या आडवं येतो का? नाही ना. मग आम्हाला त्रास देण्याचं काम तुम्ही कशासाठी करताय? वारंवार या भाषणामध्ये गोपीचंद पडळकर असतील किंवा हा हरामखोर संग्राम जगताप असेल, वारंवार मुस्लिम समाजाला लांडे म्हणायचं. ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी येईल लांडा त्या ठिकाणी येईल दांडा, ज्या ठिकाणी येईल अली त्या ठिकाणी येईल बजरंगबली. अरे तुझ्यात हिंमत असेल तर ये ना, समोर ये ना. तिथं काय म्हणतोस तू? समोर येऊन सांग, मग बघू कुणात किती ताकद आहे. उगा महाराष्ट्राचं वातावरण चिघळायचं. आता का निवडणूक आहेत का? झाली ना लोकसभेची निवडणूक झाली, तुम्हाला निवडून दिले, सत्तेत बसलेत, महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता आली, तरी म्हणताय हिंदू खतरे में. अरे कुठून हिंदू खतरे में? देशाचा पंतप्रधान तुमचा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तुमचा, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री तुमचा, का मुसलमानाची सत्ता आहे का हिंदू खतरे में म्हणायचं? या ठिकाणी सगळे हिंदू हिंदू मुस्लिम या ठिकाणी गुण गुणा गोविंदाने राहतात, तरी बी हे लोक हे एकमेकाला हिव करू देत नाहीत. वारंवार मुस्लिम समाजाला वारंवार मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे, वारंवार मुस्लिम समाजाच्या मुलांना कुठेही मारलं जात आहे, ट्रेनमध्ये मारलं जात आहे. आम्ही किती दिवस सहन करायचं? ही कुणाच्या समोर आम्ही आमचे मतं मांडायचे? या ठिकाणी या मतदारसंघाचे भाग्यविधाते या महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहेत, त्यांना आमची विनंती राहणार आहे की तुम्हाला या मुस्लिम समाजानं एकदा नाही दोनदा निवडून दिले आणि कमी मताने नाही भरघोस मताने निवडून दिले. आमची तुम्हाला विनंती राहणार आहे की या ताबडतोब तुम्ही या संग्राम जगतापच्या स्टेटमेंट या ठिकाणी तुम्ही द्यावं आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तुम्ही अजितदादाकडे याची मागणी करावी, हे आमचं तुम्हाला विनंती राहणार आहे मुस्लिम समाजाच्या वतीनं. आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी असेल, सहारा मित्रमंडळ असेल, हाजीभाई मित्रमंडळ असेल, या स- सर्व आम्ही प्रमुख लोकांनी मिळून आज या हरामखोर संग्राम जगतापचा निषेध करून या ठिकाणी देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे तहसीलदार मार्फत या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी. जर कारवाई झाली नाही, अजितदादाला या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगायचंय की त्याची हकालपट्टी करा पक्षातून. असे लोक तुम्ही या पक्षामध्ये ठेवू नका, कारण की मुस्लिम समाज तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असून या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सेक्युलर म्हणून तुम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणताय, तुमची विचारधारा कुठली आहे? जातीवादी विचारधारेचे तुम्ही अजित पवारांना मला सांगायचंय तुम्ही जातीवादी आहात. कुठं आहे तुमचा सेक्युलरपणा? मुस्लिम समाजाच्या मतावर निवडून येऊन सत्तेत बसायचं आणि मुस्लिम समाजाला तुम्ही भांडगुडा सोडायचे मुस्लिम समाजावर आरोप करण्यासाठी, हे कितपत योग्य आहे? त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, त्याला पक्षातून हकालपट्टी करा, ही आमची मागणी आहे. जर ही मागणी आमची मागणी मान्य झाली नाही, सत्तारभाई मुंबईला जाऊ की अजित पवारला घेराव घालू आणि त्याची पक्षातून कशी हकालपट्टी होत नाही ही मुस्लिम समाज येणाऱ्या काळात बघून घेईल. या.